अंदुरा सर्कलमध्ये 18 गावांचा समावेश होतो. त्यातील निंबा फाट्यापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेले निंबी गाव असून गावाची लोकसंख्या सुमारे 1500 ते 2100 इतकी आहे. स्वातंत्र्यानंतर बळीरामजी सिरस्कार यांच्या कार्यकाळात या रस्त्याचे काही प्रमाणात बांधकाम झाले होते. मात्र त्यानंतर गेल्या 10 ते 15 वर्षांपासून या रस्त्याच्या सुधारणा कामाला स्पर्श देखील झालेला नाही. ग्रामस्थ, ग्रामपंचायत प्रशासन तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेकदा खासदार, आमदार आणि संबंधित प्रशासनाकडे रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली, पण अद्याप कोणतेही ठोस पाऊल उचलले गेले नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. हा रस्ता अकोला जळगाव मार्गाला जोडणारा असल्याने तो अतिशय महत्त्वाचा आहे. भारिप बहुजन महासंघाच्या सत्ताकाळात 1 किलोमीटरपर्यंत डागडुजी झाली होती. मात्र उर्वरित रस्त्याचे काम रखडून आहे. पंतप्रधानांनी देशात एकही गाव रस्त्याविना राहिले नाही असे जाहीर केले असतानाच अकोला जिल्ह्यातील निंबी गाव मात्र आजही रस्त्याविना आहे, अशी ग्रामस्थांची खंत आहे. गेल्या 25 वर्षांपासून खासदार म्हणून कार्यरत असलेल्या आमदार धोत्रे यांच्या निधीतूनही या रस्त्याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पावसाळ्यात परिस्थिती अत्यंत बिकट होते. रस्त्याची अवस्था इतकी वाईट की विद्यार्थी जवळपास एक महिना शाळेत जाऊ शकत नाहीत. शेतकऱ्यांना शेतमाल वाहतुकीसाठी पर्यायी मार्गही उपलब्ध नाही. या सततच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांनी अखेर कठोर भूमिका घेतली. येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा बहिष्कार करण्याचा एकमुखी ठराव ग्रामसभेत मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भातील निवेदनावर 25 ते 30 नागरिकांनी सह्या करून ते पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद कार्यालय अकोला येथे सादर केले. या निवेदनावर गौतम वानखडे, विशाल वानखडे, बाळू भिवटे, पंकज भवटे, विजय हागे, भास्कर वानखडे, अमोल कोकाटे, उत्तमराव देशमुख, विकास देशमुख आदी ग्रामस्थांच्या सह्या आहेत.
बोला. ये बाळू.
निंबी गाव.
हॅलो,
हा थांब.
मी बाळकृष्ण नारायण भिवटे. रोडचं निवेदन झालं कलेक्टरले. आम्ही आता हा रोड 40 ते 50 वर्षापासून फक्त एकच वेळ बनला, तरी याची कोणीच लक्ष नाही. आमदार खासदार नाही ना कोणता जिल्हा परिषद सदस्य नाही. त्याच्यामुळे आमची तक्रार आम्ही आता मतदानावर बहिष्कार टाकून राहिलो जिल्हा परिषद लोक याच्या निवडणुकीवर.
ग्रामसभेत ठराव झाला.
ग्रामसभेत ठराव घेतला आम्ही. आता आम्ही आता एक निवेदन कलेक्टर दिलं, तहसीलदार, BDO सर्व निवेदन देऊन बी कोणी याची दखल घेऊन आले. आमदार खासदार फक्त आमदार कुदयाच मारते आणि काही पाहत नाही. 4 वेळ कुदया मारल्या रोडवर. जिल्हा परिषद सदस्यही फिरून नाही पाहत. 2 टिप्पर मुरूम आणला पावसाळ्यात, तो कुठे कोणी एकाच खड्ड्यात बसला. खड्डे दुर्दशा पाहून घ्या रोडची.
तर काम पूर्ण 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 रोडचं काम झाल्याशिवाय
पूर्ण पूर्ण रोडचं काम झाल्याशिवाय आम्ही कोण्याच मतदानावर आम्ही सर्व अधिकार हे टाकणार, बहिष्कार टाकणार. कोण लोकसभा असो, विधानसभा असो किंवा जिल्हा परिषद असो, मतदान पूर्ण गाव नाही करणार.
आबा बोलतात.
आम्ही राजाराम मारुती सगणे बोलतो. निंबी या गावाची दुर्दशा पाहता सार सर शासनाला म्हणून म्हणून आमदार आले, खासदार आले, वाटून ते खासदारांना बरं गावच नाही पाहिलं कोणत्या.
आमदार खासदार आहे. या रोडच्या पाहुणे कोणी गावात नाही गावात.
आणि पाहुणे कार्यक्रमाला येतात, ते पाहुणे शिवेगाळ करतात.
आणि दोन तीन महिलाही पडल्या.
ते या गावात कोणी करते नाही ना कोणी.
70 वर्ष झाले आबा, 70 वर्ष झाले ना रोडचे.
हां, 70 वर्ष झाले, पण या गावामध्ये कोणी इकडे फिरून पाहून राहिल्या. खड्ड्याची दुर्दशा, आम्ही लंगडे होऊन चालून राहिलो, दिसत नाही, पडतो झडतो. अशा या रोडची दुर्दशा आहे. ते लवकरात लवकर पहा, नाही तर मग आम्ही आता मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या प्रयत्नात आलो.
बहिष्कार म्हणून पण आहे,
प्रयत्न टाकला टाकला टाकला.
हा टाकला.
टाकला टाकला.
एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
दवाखाना.
हा, एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.